माध्यमामध्ये जे व्हिडिओ प्रसारित होत आहेत सोशल मीडियावरती आणि प्रसारमाध्यमात, ते सर्व व्हिडिओ सोशल मीडियामध्ये आणि प्रसारमाध्यमामध्ये पसरविण्याचं आणि दहशत पसरविण्याचं काम दादा खिंडकर नावाच्या चोर, दरोडेखोर आणि जो वाल्मिक कराडपेक्षाही मोठा अक्का आहे हा दादा खिंडकर, गेल्या 7 वर्षापासून त्यांनी बाबळवाडी, बेलवाडी, बेडूकवाडी या तिन्ही गावामध्ये त्याच्या दहशतीच्या माध्यमातून धुमाकूळ घातलेला आहे. पहिली त्याची पार्श्वभूमी, तो चोर, दरोडेखोर आणि रोड रॉबरी करायचा, त्याची टोळी होती. त्याच्या माध्यमातून जे पैसे येईल तो त्या लोकांवर ते उडवून त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं काम करत गेला. आमचे 3 गावची ग्रुप ग्रामपंचायत आहे, बाबळवाडी, बेलवाडी आणि बेडूकवाडी. माझं गाव बाबळवाडी, त्याचं गाव बेलवाडी आणि तिसरं गाव बेडूकवाडी. मी मागील 2007 ते 2012 आणि 2013 ते 2018 10 वर्ष मी लोकनियुक्त सरपंच, लोकांच्या माध्यमातून सरपंच झालेलो. परंतु 2018मध्ये त्याने राजकारणात एंट्री केली आणि 2018मध्ये त्याने बोगस पद्धतीने त्यांनी कशा पद्धतीने निवडणूक लढवली. त्याचं गाव बेलवाडी आहे, बेलवाडीवरती हा पूर्ण चोरी, दरोडेखोर, रॉबरी असल्यामुळं त्या लोकांना दहशतीखाली घेऊन 2018पासून आजपर्यंत बेलवाडी गावामध्ये लोकांना मतदानाचा अधिकार मिळालेला नाही. लोकांच्या बोटाला फक्त शाई लावायची, ह्याचे 8-10 पोरं असणार, त्यांनी मतदान पेटीचं बटन दाबायचं आणि वोटिंग त्यांना पूर्ण होणार. ह्या पद्धतीचं जे लोक आम्हाला मतदान करणार आहेत किंवा दुसऱ्याला मतदान करणार आहे त्याला रात्रीच जाऊन बंदूक लावायची आणि त्यांना सांगायचं जर एक बी मतदान गावातलं त्याच्या स्वतःच्या गावामध्ये सुरुवातीला दहशत, त्याचं माझं गाव वेगवेगळं आहे परंतु ग्रामपंचायती ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि त्या लोकांना दहशतीखाली घेऊन जर एकही मतदान विरोधात गेलं तर तुम्हाला जीव मारून टाकणार, अशा पद्धतीचं धमकी देऊन त्यांनी ती निवडणूक लढवली. जवळपास 33 गावाच्या नावं मतदार यादीमध्ये त्याने समाविष्ट केले. ते कसे केले तेही सांगतो तुम्हाला. त्या त्या लोकांचे संबंधितांचे आयडेंटिटी कार्ड वगैरे घेऊन त्याने डुप्लिकेट ऑनलाईनवर दाखल केलं आणि मतदार यादीत त्याने नाव लावलं. तेवढ्यावरच तो थांबला नाही तर 17 अल्पवयीन मुलांचे जे की 7वी 8वी 10वीला मुलं शिकतात त्यांचे नावं मतदार यादीत लावले आणि अल्पवयीनला त्यांनी त्या ठिकाणी मतदार केलं आणि फक्त 4 मतांनी तो निवडणूक त्या ठिकाणी ती जिंकला. त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने ती निवडणूक दाखवली आणि 2018ला त्याची बायको, त्याची पत्नी सरपंच झाली. परंतु आणि बाबुळवाडीमध्ये तिन्ही मेंबर माझे निवडून आले, बेडूकवाडीमध्ये तिन्ही मेंबर माझे निवडून आले, उपसरपंचही माझ्या गटाचा झाला. फक्त 4 मतांनी तो तशा भ्रष्ट पद्धतीने आला म्हणून मी इलेक्शन कोर्टाकडे निवडणूक पिटिशन, मी इलेक्शन पिटिशन दाखल केली.
इलेक्शन पिटिशन सुरू होती. त्याच्यानंतर त्याने आजपर्यंत 2018पासून पहिल्या पंचवार्षिकमध्ये आणि आताच्या पण एकही ग्रामसभा घेतलेली नाही, एकही मासिक मिटिंग घेतलेली नाही. नंतर बेडूकवाडीमधील माझ्या सत्ताधारी मेंबर आणि उपसरपंचाला मारहाण केली, त्यांच्यावर दहशत केली, खोटे गुन्हे दाखल केले आणि ते तिन्हीचे तिन्ही मेंबर आणि उपसरपंच यांनी त्याच्या गटामध्ये त्यांना घेतलं. हा केला पहिल्या पंचवार्षिकला प्रताप. कालची जी पंचवार्षिक आमची निवडणूक झाली ती कधी झाली आपली 2022-23 23मध्ये, 2023मध्ये झाली, नोव्हेंबर 2023मध्ये. त्या निवडणुकीत सुद्धा त्याने अशाच पद्धतीचा वापर केला. लोकांना बेलवाडीमध्ये पूर्ण दहशत करून त्यांनी वापर राजकारणाचा तिथून पुढं आणि त्याच्या माध्यमातून दहशत करून मतदान घेतलं आणि दुसऱ्यांदा परत त्याच्या बायकोला त्यांनी सरपंच केलं. आम्हाला संस्कार असल्यामुळं, आम्ही संस्कारित असल्यामुळं, आम्हाला आईवडिलांची शिकवण असल्यामुळं मी कधीही खोटं केलं नाही, एकही मतदान बोगस घेतलं नाही आणि नियती आणि नीतिमत्ता सोडून आम्ही कुठलंही काम केलं नाही. कारण आम्हाला तसे संस्कार असल्यामुळं आम्ही त्या फंद्यात पडलो नाही. परंतु तिन्ही गावावरती त्याची 2018पासून आणि त्याच्या अगोदरपासूनच त्यांनी दहशत सुरुवात केली आणि 2018पासून जशी ग्रामपंचायत ताब्यात आली तसे बेलवाडीत अगोदर दहशत केली, बाबुळवाडी केली, बेडूकवाडी केली, पुन्हा पिंपळनेर परिसरात केली आणि आता जिल्ह्याच्या पटलावर त्यांनी दहशत केली. एवढंच नाही तर कालच्या संतोष देशमुख यांच्या सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणामध्ये ह्याने महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी निभावला. ती हत्या झाल्यानंतर धनंजय देशमुख सरपंचाचे जे भाऊ आहेत ते त्याचे साडू आहेत असं आम्हाला नंतर कळालं, कारण ह्यांचं कुठं लग्न झालं, कसं झालं हे कोणाला गावाला कोणाला लोकांना माहीत नाही, परंतु ते त्याचे साडू आहेत हे नंतर आम्ही बघितलं. आणि त्यांच्यासोबत राहून पोलीस प्रशासनाशी संपर्क करणं, मंत्र्याशी संपर्क करणं, मुख्यमंत्र्याला भेटीला जाणं, त्याच्या माध्यमातून आपला चांगल्या लोकांशी वावर करणं, राजकीय लोकांशी वावर करणं आणि त्याच्या माध्यमातून चोरी, दरोडे, अशा प्रकारचे खंडणीचे गुन्हे या ठिकाणचे त्यांनी पचवण्यासाठी त्याचा वापर करण्याचं काम केलं. आपण जर काल जो प्रसार माध्यमामध्ये जो व्हिडिओ प्रसारित झालेला आहे तर ओंकार सातपुते हा त्याच्या गटातला कार्यकर्ता आहे. कालच्या पार्श्वभूमी पेपरने त्यांनी माहिती न घेता पार्श्वभूमीचे गंमत भाऊ चुकीच्या पद्धतीने छापतात. मला म्हणायचे गंमत भाऊ तुम्ही पण माहिती घेत जा, कारण ह्याच्यामुळं असं होतं, आम्ही वयाच्या लहान 8वी 10वीला असल्यापासून आम्ही राजकारणात समाजकारणात आमचं आयुष्य त्या ठिकाणी लावलेलं असतं आणि तुम्ही एक गोष्ट जर चुकीची छापली तर त्याच्यामुळं आमचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. तुम्ही तो ओंकार सातपुते हा सातपुतेच्या गटाचा आहे असं छापलं, तुम्ही पहिल्यांदा त्याची माहिती घ्यायला पाहिजे होती. ओंकार सातपुते हा परमेश्वर सातपुतेच्या गटाचा नव्हता. ओंकार सातपुते हा दादा खिंडकरच्याच गटाचा होता. समाधान खिंडकर हा त्याचा सक्का भाऊ जोपर्यंत त्याच्यासोबत होता तोपर्यंत हा दादा खिंडकर त्याच्यासोबत राहिला. परंतु समाधान खिंडकरवर ज्या वेळेला दादा खिंडकरने तडीपारीचा गुन्हा दाखल केला, वेगवेगळे खोटे गुन्हे दाखल केले आणि समाधान खिंडकरला अडकवलं, त्या समाधान खिंडकरला सहकार्य त्या सातपुतेने केल्यामुळं, काय नाव, ओंकार सातपुतेने केल्यामुळं त्यांनी ओंकार सातपुतेला पुण्यावरून उचललं, त्याचं अपहरण केलं, त्याला गाडीत आणलं, शिरूरला मारलं, त्याला शिरूरला मारून परत रस्त्याने बीडला आल्यानंतर मारलं, परत त्याच्या गावी बेलवाडीला नेलं, बेलवाडीतून त्याच्या शेतात नेलं आणि शेतामध्ये त्याला अमानुषपणाने 24 घंटे मारहाण केली. एवढंच नाही, संतोष देशमुखवर ज्या पद्धतीनं क्रूर पद्धतीची हत्या केली त्याच्याही पेक्षा मोठं ओंकार सातपुतेला त्यांनी त्रास देण्याचं काम केलं. परंतु त्या ओंकार सातपुतेचं दैव बलवत्तर आणि सशक्त असल्यामुळं तो त्या घटनेतून वाचला. त्याच्या नाकातोंडातून रक्त आलं, त्याच्यासुद्धा तोंडामध्ये यांनी लघवी करण्याचं काम केलं. म्हणजे भयानक घटना ह्या दादा खिंडकर आणि त्याच्या टोळीने केलेल्या आहे. दादा खिंडकरची टोळी ही खूप दहशतवादी आहे. वाल्मिक कराडपेक्षा बीड जिल्ह्यातला सर्वात मोठा अक्का जर म्हणलं तर हा दादा खिंडकर आहे. कारण ह्याची जी सुरुवात झाली ती चोरी, दरोडेखोर, रॉबरी, फसवणे, ब्लॅकमेल करणे, ह्या सगळ्या खंडणी जमा करणे ह्या सगळ्या प्रकारातून झाली. त्याच्यावर आतापर्यंत जवळपास 20-22 प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याचा एकच फंडा होता की समोरच्याला मारहाण करायची, त्याचा व्हिडिओ काढायचा, प्रसारित करायचा, लोकांवर दहशत तयार करायची आणि जर लोकांनी कोणी समोरच्याला ज्याला मारहाण झाली त्यांनी जर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला तर त्याच्यासाठी राजकीय राजाश्रय घ्यायचा आणि त्याच्या माध्यमातून त्याच्या विरोधात बलात्काराचा असेल, खंडणीचा असेल, 307चा असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीचे खोटे गुन्हे दाखल करायचे ते त्याच्या आणि त्याच्या कुटुंबावरती. आणि असे गुन्हे केल्यामुळं त्याला लोकांना न्याय मिळत नव्हता. आणि शेवटी मग तो लोकांना म्हणायचा तुम्ही कोर्टात मिटवा नाही तर पोलीस स्टेशनला जागेवर मिटवा, जर तुम्ही मिटवलं तर मी सोडून देणार, जर नाही मिटवलं तर नाही सोडणार. अशा पद्धतीचं काम त्यांनी केलं. म्हणून याची दादागिरी आणि दहशत ह्याची आतापर्यंत बळावत गेलेली आहे. त्याला अमरसिंह पंडित साहेबांनी मागच्या 5 वर्षात बी त्याला पूर्ण सहकार्य केलं. गुन्हे दाखल करताना आता तुम्हाला महत्त्वाचा मूळ मुद्दा सांगतो. 2000 कधीची घटना आहे ती, आपल्या घरावर हल्ला केला
21
2021 साली, तारीख माहिती आहे
29/1.
29/1/2021 साली माझ्या राहत्या घरावर स्वराज्यनगर या ठिकाणी शिवाजीनगरच्या हद्दीत पोलीस स्टेशनच्या घरी येतं, त्यांनी त्यावेळेला हल्ला केला माझ्या घरावर. हल्ला झाल्यानंतर शिवाजीनगरपासून 5 मिनिटाच्या हाकेवरती माझं घर आहे. पोलीस 1 घंटा आले नाही. आल्यानंतर दादा खिंडकरने एवढा क्रूर हल्ला केला, त्यावेळेला माझ्या घरच्यांनी घरातल्याने मी गच्चीवर माझे पाहुणे मावस भाऊ आले, मी त्यांच्याशी बोलत तिसऱ्या मजल्यावर बसलो होतो आणि खाली दार उघडं आहे काय मी भीतीने मी डिप्रेशनमध्ये गेलो. परंतु घरच्यांनी आमच्या दाराला कड्या लावल्या. ह्या हरामखोराला त्या दिवशी घराच्या दाराच्या कड्या उघडल्या नाही, दार तुटलं नाही, नाहीतर ते त्या दिवशी आमच्या घरात काय हत्याकांड झालं असतं हे मी सांगू शकत नाही किंवा तुम्ही ते चित्र बघू शकत नाही. ही सगळी परिस्थिती सत्य असताना ह्याची पोलिसांना आम्ही तात्काळ शिवाजीनगरला त्या दिवशी गुन्हा दाखल केला आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्यानंतर मी 10 लाख रुपयाचं त्यांना बक्षीस ठेवलं अवॉर्ड की तुम्ही तात्काळ आरोपींना अटक करा.
परंतु शिवाजीनगर पोलीस स्टेशनचं पथकसुद्धा त्या ठिकाणी त्यांना अटक करायला निघलं, परंतु पिंपळनेर पोलीस स्टेशनला भुतेकर नावाचे API होते. त्यांनी भुतेकरला म्हटले की आम्ही आरोपीला अटक करण्यासाठी निघलो, तर भुतेकरने सांगितलं त्याच्यावरती राजकीय दबाव येत आहे आणि तुम्ही DYSP साहेबाला विचारा. आणि DYSP साहेबाला विचारलं, त्यांच्यावर राजकीय प्रेशर आल्यामुळे त्यांनी त्यांना उचलण्यास नकार दिला, त्यांना अटक केली नाही. आणि म्हणून आरोपीची मगरुरी त्याच्यामुळे एवढी वाढली की आरोपीने आम्हाला एवढी मारहाण केलेली असताना माझ्या घरावर एवढा मोठा जबरदस्त त्यांनी त्या ठिकाणी अटॅक केला, दरोडा टाकण्याच्या तयारीने, दरोडा आणि जीव मारण्याच्या उद्देशाने अटॅक केला. परंतु त्यात आम्ही कोणी सापडलो नाही सुदैवाने. आणि त्यांनी जी माझी सफारी गाडी होती खाली घराच्या समोर उभा केलेली सफारी गाडीचा अक्षरशः सुत्तोर, तुमची कत्ती, तलवार, खंजीर, रिव्हॉल्वर अशा वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांनी त्यांच्याकडे हत्यार होते. तुम्ही आपण व्हिडिओमध्ये जर बघितलं कशा पद्धतीचे हत्यार आहेत त्यांच्या हातात, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. ज्या पद्धतीने आतंकवाद्याकडे हत्यार नाहीत, दहशतवाद्याकडे नाहीत, हा दहशतवादी आतंकवादी हा दादा खिंडकर इतका फोफावण्याचं काम म्हणजे त्याला पोलीस प्रशासन जिम्मेदार आहे आणि राजकीय आश्रय त्यांनी ज्या ज्या लोकांचा घेतला ते सुद्धा ह्या गोष्टीला जिम्मेदार आहे. त्याचं कारण असं आहे, त्या घटनेमध्ये आमच्यावर एवढी घटना होऊन आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल शिवाजीनगरला केल्यानंतर तो तिथून उठला आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनला जाऊन सेम आमच्यावर 40 लोकांवर त्याने FIR केला. खोटा कसा केला? खोटा FIR आमच्या 40 लोकांवर दाखल केला. दुसऱ्या दिवशी स्वतःच्या पत्नीला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला पाठवलं. राजकीय नेत्याचा राजाश्रय घेऊन त्यांनी शिवाजीनगरला सेम केस आमच्यावर जशी केली, त्याच्या बायकोला मी पेट्रोल त्याच्या अंगावर टाकलं आणि रिव्हॉल्वर बंदूक लावली, अशा आशयाची खोटी फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल केली. घटना 1, फिर्याद 4, गुन्हे 4, हाफ मर्डर सारखे. ही परिस्थिती केल्यामुळं आम्ही पण डिप्रेशनमध्ये आलो. आमच्या गावातले लोक, तिन्ही गावातले लोक डिप्रेशनमध्ये आले आणि लोक म्हणले जाऊ द्या, हा याच्यामुळं गावाला खूप मोठा त्रास होऊ लागलाय, तुम्हीच एक सामंजस्याची तुम्ही हुशार आहेत, सामान्य लोकांना घेऊन चालणारे आहेत आणि ह्याच्यात काहीतरी तडजोड करा. म्हणून आम्ही तडजोड करून त्या ठिकाणी गुन्हे आम्ही तिथं निपटवले. आणि तेव्हा बी मी म्हणलं की ह्याच्यातून तर ह्याला सुदैवाने सुदबुद्धी यावी आणि ह्याने परत ही गुन्हेगारी प्रवृत्ती बंद करावी. परंतु दादा खिंडकरची गुन्हेगारी ही काही केल्याने बंद झालेली नाही. आणि पुढे पुढे चालून त्याला पैशाचं बळ मिळालं. त्यांनी सरपंच झाल्यानंतर MREGSच्या माध्यमातून 10 कोटीचे बोगस मस्टर काढले, 10 कोटी रुपये त्याच्या माध्यमातून उचलले फुकट, लोकांची कुठली सही नाही. मी केलेले जे शौचालय होते 200 लोकांचे शौचालय, त्याचे 21,000 रुपयाप्रमाणे जे पैसे होते ते सुद्धा लोकांच्या खोट्या सह्या करून बँकेमधून डायरेक्ट सगळ्यांचं अनुदान त्याने जवळपास 10-20 लाख रुपये हे केलं. अशा पद्धतीने भ्रष्ट मार्गाने त्याने सर्व पैसा कमवला आणि त्या भ्रष्ट पैशाचा वापर, पैशाचा माज त्यांनी इकडं वापर केला आणि त्याच्या माध्यमातून त्याची दहशत आणि गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत गेली. ह्याला कारण असं आहे की पोलीस प्रशासनाने ज्या वेळेला कुठलाही आरोपीला, कुठल्याही गुन्हेगाराला जात नाही, धर्म नाही, काहीच नाही. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, मग तो कुठल्या जातीचा असो. दादा खिंडकर माझ्याच, आम्ही 96 कुळी मराठा, तोही 96 कुळी मराठा आहे. मराठ्यामध्ये पहिल्यांदाच असली अवलाद जन्माला आली. या पद्धतीचा गुन्हेगार करणारा आणि परत स्वतःचंच खरं कसं आहे हे त्यांनी भासविण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. काल त्यांनी ज्या वेळेला ओंकार सातपुतेचा व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर ओंकार सातपुतेच्या वडिलाला संपर्क केला, चुलत्याला संपर्क केला, ओंकारला संपर्क केला की म्हणला तुम्ही सांगा पोलीस स्टेशनला जाऊन, SP साहेबाकडे जाऊन सांगा की आमचं घरगुती मॅटर होतं आणि आम्ही रील तयार करत होतो, तुम्ही अशा पद्धतीचं सांगून हे सारवासारवी करा आणि जर यात मला काही शिक्षा झाली, माझ्यावर काही जर गुन्हा ह्याच्यात जर झाला तर तुमचं सगळं कुटुंब मी संपीन, अशा पद्धतीची धमकी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून मी या माध्यमातून अशी मागणी करतो, खतपाणी याला घातलं गेलं आणि पोलीस प्रशासनाने आतापर्यंत काय चूक केली? पोलीस प्रशासनाने गुन्हा झाल्याबरोबर आरोपीला जर ताब्यात नाही घेतलं तर अशा पद्धतीने आरोपीची मगरुरी वाढते आणि कोर्टामध्ये सुद्धा अशा आरोपीला अटकपूर्व जामीन मिळते आणि पुन्हा पुन्हा आरोपी अशा पद्धतीचे गुन्हे करतो. आणि म्हणून बाबुळवाडी, बेलवाडी, बेडूकवाडी, पिंपळनेर सर्कल असेल, बीड जिल्ह्यातून असेल, दादा खिंडकरवर मोक्कासारखी, दादा खिंडकर आणि त्याची जी 10-15 लोकांची टोळी आहे अशा टोळीवर मोक्कासारखी, MPD सारखी कारवाई तात्काळ केली पाहिजे आणि त्याला त्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या सजा लागून त्याला फाशी झाली पाहिजे, ही सगळ्या लोकांची मागणी आहे. त्याला आज अटक केल्यानंतर आमच्या तिन्ही गावात आज दिवाळी साजरी होत आहे, कारण की जेव्हापासून दादा खिंडकरने ही सुरुवात केली तेव्हापासून तिन्ही गावातील लोक दहशतीखाली आहेत. एकही व्यक्ती त्याच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी येत नाही. अक्षरशः PIने जरी म्हणलं, SPने जरी म्हणलं फिर्याद द्या, तरी लोकांना वाटतं आपण जर फिर्याद दिलं आपल्या विरोधात हा खोटा गुन्हा दाखल करतो आणि निष्फळ काहीच होत नाही आणि परत ह्याला कोर्टातून अटकपूर्व जामीन होती. म्हणून दादा खिंडकरच्या विरोधात साधा गुन्हा FIR करण्यासाठी सुद्धा कोणी धजवत नव्हतं. आज जर पोलीस प्रशासनाने आवाहन केलं तर त्यांनी जे गुन्हे केलेत आतापर्यंत 100 गुन्हे केले, 100वरती फिर्याद त्याच्यावर 4 दिवसात, तुमच्या 2 दिवसात, 48 घंट्यात 100 गुन्हे दादा खिंडकरवरती आणि त्याच्या टोळीवरती दाखल होतील. त्याचा ओमकार सातपुते हा एकच व्हिडिओ आपण बघितला, माझ्या घरावर हल्ला केल्याचा, अशा पद्धतीचे मारहाण करायचे आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि व्हिडिओ सोशल मीडियात टाकून द्यायचा आणि दहशत दाखवायची की आम्ही किती गुंड आहेत, आमच्या जर नादीला लागलात तर आम्ही त्याच्यासारखी तुमची गत करणार. ह्या पद्धतीचे कारनामे दादा खिंडकर आणि त्याच्या टोळीने केलेले आहे. एवढंच नाही, याच्यामध्ये मी तुम्हाला फोटो दाखवतो, त्याने स्वतःच्या सख्या भावाचा सुद्धा मर्डर करण्याचं काम चालवलं होतं, परंतु तो सुद्धा त्याच्यातून वाचला. हाफ मर्डर त्याचं सुद्धा त्याने एवढं धारदार शास्त्राने त्याला मारलं, ते पण फोटो मला वाटतं जाधव साहेबांकडे तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांकडे आहे. ओंकार सातपुतेला सुद्धा तशाच पद्धतीचे त्याने वार केले. असे अनेक लोकांना तिन्ही गावातील त्याने मारहाण केलेले आहे. मी एवढ्या याच्यामधनं एकच मागणी करतो की बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा अक्का, अक्काचा अक्का, वाल्मिक कराडपेक्षाही मोठा अक्का जर म्हणलं तर तो फक्त दादा खिंडकर आणि त्याची टोळी आहे. म्हणून अशा टोळीला पोलीस प्रशासनाने, गृहमंत्र्याने, मुख्यमंत्र्याने कायद्याचा धाक दाखविला पाहिजे आणि जे कोण याला राजाश्रय देत असतील त्यांच्यावर सुद्धा 302 असेल, 307 असेल, या पद्धतीचं सहआरोपी म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण की ज्यांनी आश्रय दिला, ज्यांनी त्याला ताकद दिली, त्यांच्यामुळेच गुन्हेगाराची प्रवृत्ती वाढली आणि त्यांच्यामुळेच मोठं कांड त्या ठिकाणी घडलं. आणि बाबुळवाडी, बेलवाडी, बेडूकवाडीत किंवा या परिसरात, पिंपळनेर परिसरात जर कुठला गुन्हा पुढे घडला किंवा काही जर कारण झालं तर त्याला सुद्धा दोषी ज्या राजकीय लोकांनी ह्यांना मदत केली ते सुद्धा जेवढं दादा खिंडकर आणि त्याची टोळी जिम्मेदार आहे तेवढाच ते राजकीय टोळी आणि पोलीस प्रशासन असेल, म्हणून त्याला तात्काळ अटक केली पाहिजे अशी मागणी होती. परंतु आत्ता प्रसारमाध्यमातून कळतंय त्याला अटक केली, त्याच्यावरती तात्काळ मोका लावला पाहिजे, त्याच्यावरती सगळे गुन्हे दाखल करून कारवाई केली पाहिजे आणि त्याला फाशीच्या शिक्षेपर्यंत नेलं पाहिजे, ही सर्व ग्रामस्थांची लोकांची मागणी आहे. कारण परिस्थिती अशी झाली बांधवांना तुम्हाला सांगतो, मागं ह्याच्या त्रासाला एवढी जनता, तिन्ही गावातले लोक एवढे वैतागले होते, मागच ह्याला 2 वेळेस संतोष देशमुखला जेवढी मारहाण करून मारलं नाही त्याच्यापेक्षा वाईट पद्धतीने दादा खिंडकरला मारलं गेलं असतं. परंतु मी लोकांना समजूतदारपणाची भूमिका घेऊन मी लोकांना आवरण्याचा प्रयत्न केला, सावरलं की एखादी जर घटना घडली त्याचा परिणाम आपल्या 2-3 गावाला भोगावा लागेल, म्हणून कृपया करून कुणीही कुठली घटना करू नका. आम्ही त्या घटनेपासून आमच्या आईवडिलांनी सल्ला दिला म्हणून आम्ही त्या घटनेपासून बाजूला राहिलो, त्याच्याबरोबरच्या आम्ही प्रकरणं मध्यंतरी मिटून टाकले आणि गावच्या राजकारणात मी दुर्लक्षसुद्धा केलं त्याच्या अशा प्रवृत्तीमुळे. असं
तुम्ही आता म्हणताय की हे दादा खिंडकर आका आहे, मग दादा खिंडकरच्या आकाच्या आका कोण?
त्याचा अक्काचा अक्का तपासात येईल समोर,
हो, पण तुम्हाला कोण वाटतं
त्याला ज्याने राजाश्रय दिला तो अक्का आहे अमरसिंह पंडितने, अमरसिंह पंडितने दिला आहे.
तो कोण आहे? मग तुम्ही काय
आपण जर पाहिलं तर
त्याला 2-4 वेळेचे गुन्हे अमरसिंह पंडितमुळे दाखल नाही झाले. अटक करायला ज्यावेळेस पोलीस चालले होते, अमरसिंह पंडित साहेबांनी फोन केला, पोलिसांनी त्याला अटक केली नाही आणि त्याने एका गुन्ह्यात आमच्यावर हे करून 4 गुन्हे दाखल केले. ही सत्य परिस्थिती आहे.
नक्कीच जर आपण बघितलं तर पहिला बीडचा परळी तालुका आला समोर, त्यानंतर आष्टी आला, आता आपण गेवराई तालुक्याचं नाव घेतलं.
गेवराई तालुका नाही, बीड तालुका आहे. आमचं बीड मतदारसंघात गाव आहे.
नाही, गेवराईच्या नेत्याचं, गेवराईच्या नेत्याचं.
अमरसिंह गेवराईच्या नेत्याचं नाव आला म्हणलं.
गेवराई मतदारसंघात पलीकडं आमच्या ग्रामपंचायतमध्ये 3 गाव आहेत, लक्षात घ्या, बाबळवाडी, बेलवाडी, बेडूकवाडी.
बाबळवाडी माझं गाव आणि त्याचं बेलवाडी गाव, आमचे दोन्ही गावं बीड मतदारसंघात येतात. तिसरं जे बेडूकवाडीचा सोबतचा सहकार्य आहे किंवा कार्यकर्ता आहे पहिल्यापासून, म्हणून ह्या माणसाला एवढ्या मोठ्या स्तरावर गेलोय आणि लोकांनी त्यांना खरं माहीत नसावं, अमरसिंह पंडित साहेबांना त्याची वस्तुस्थिती खरी त्यावेळेला माहीत नसावं, त्याला खोटं सांगितलेलं. आणि मी ह्या जिल्हा प्रमुखाच्या, मी त्यावेळेला शिवसेनेचा जिल्हा प्रमुख नव्हतो, किसान सेनेचा जिल्हा प्रमुख होतो. आता मी गेल्या वर्षी
परलीचे एक आका आले, आष्टीचे एक आका.
का नाही प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जो गुन्हे एवढा जर
म्हणजे तुम्हाला ऐका, एक स्पष्ट असं मत आहे की दादा खिंडकरचे खरे आकाचे आका म्हणजे अमरसिंह पंडित, हो किंवा नाही?
नाही त्यांनीच केलेल्या ह्याच्यावरून आता त्यांनी ठरवावं ते पुढे.
पण तुम्ही अमरसिंह पंडितांचं नाव घेतलं ना?
हो घेतलं ना, 100% त्यांनी वाचवलं. मी त्यांच्यावर कारवाईची मागणी करत नाही, परंतु जे कोणी गुन्हेगाराला कोणी असेल आणि आरोपी कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, जे सराईत गुन्हेगारांना जर कुठला राजकीय व्यक्ती असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जर सहकार्य करत असेल, त्याला त्या कलमामध्ये सह आरोपी केलं गेलं पाहिजे.
आपण जर बघितलं तर दादासाहेब खिंडकरवर हद्दपारीचा देखील प्रस्ताव होता, परंतु तो गेल्या वर्षभरापासून प्रलंबित राहिला.
हा, तो त्यांनीच रोखला, अमरसिंह पंडित साहेबांनी रोखला.
चर्चा आहे, कोणी रोखला असावा असं?
तडीपाराचा प्रस्ताव होता त्याचा, त्यांनीच रोखला तो.
ते तडीपारचे प्रस्ताव वगैरे काही पुरावे आहेत का आपल्याकडे काही?
मग अमरसिंह
हो, सगळे आहेत पुरावे.
पंडित एवढं सगळं करतायत, गुन्हेगाराला पाठीशी घालतात, मग त्यांच्यावर पण झाली पाहिजे ना कारवाई?
हो, हा
त्यांच्यावर पण झाली पाहिजे ना कारवाई मग?
होईल, त्यांच्या आता लक्षात आलं वाटतं, त्यांनी थोडं त्याला अलिप्त केलं असं मला माहिती ऐकायला. तर ते सराईत गुन्हेगारी तर तुमच्या जीवावर करीत नाहीत ना. तुम्हाला खोटं सांगून तर तुमच्या पदाचा सत्तेचा उपयोग समाजाला त्रास देण्यासाठी, दहशत करण्यासाठी, गुंडगिरी करण्यासाठी तर करीत नाही ना, ह्याची तुम्ही खबरदारी घेतली पाहिजे. आणि जो कोणी नेता घेत नसेल तो गुन्हेगार आहे, त्याला गुन्ह्यामध्ये टाका, सरळ टाका, टाकलं पाहिजे. जर अमरसिंह पंडितने त्याला जर सपोर्ट नसता केला तर दादा खिंडकर मागच जेलमध्ये सडत राहिला असता, आजपर्यंत सुटलाच नसता. एवढंच पुढे निवडणुकीमध्ये लोटांगण घालतात, हात जोडतात, पाया पडतात, त्या सामान्य जनतेला जर कोणी छळत असेल, कोणी त्यांच्या गुन्हा दहशत करीत असेल, गुंडागर्दी करत असेल, त्यांच्या जीवाला धोका पोहोचत असेल, इजा पोहोचत असेल, तर त्या लोकांना आवर घालण्याचं काम हे लोकप्रतिनिधी करत नाही. अशा व्यक्तीचा मी धिक्कार करतो. मग तो कितीही कोणत्याही पक्षाचा असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, तशा राजकीय व्यक्तीला लोकांनी सुद्धा सामान्याने जोडे मारले पाहिजे. आणि पहिल्यांदा पोलीस प्रशासनाने सुद्धा जर तशाचा कोणी हक्क असेल त्याला पहिल्यांदा त्यांच्या डायरीवर नोंद आहे की ह्या व्यक्तीसाठी विचारा त्या भुतेकरला, तुम्हाला कोणाचे फोन आले होते दादा खिंडकरला वाचवायला, एपीआयला. एपीआय भुतेकरने त्यावेळेस 10 लाख रुपयाची खंडणी घेतली, 10 लाख रुपये घेऊन त्याला वाचवलं त्याच्या प्रेशर खाली.
तुम्ही असं म्हणताय की
त्याच्यानंतर भुतेकरच्या नंतर त्या ठिकाणी भारती नावाचा एपीआय आला, तो आता जालन्याला बदलून गेला. मागच्या निवडणुकीमध्ये एपीआय भारतीला अमरसिंह पंडितनी सांगितलं की माझा कार्यकर्ता आहे, त्याला भूत मोकळं सोडून दे. त्यांनी फक्त होमगार्ड ठेवले बूथवर. दादा खिंडकरने आमचा लोकप्रतिनिधी, आमचा पोलिंग एजंट सुद्धा बेलवाडीच्या बूथवर बसू दिला नाही.
फक्त ह्याच वेळेला रेल मतदान करून घेतलं. संदीप भैया स्वतः आमदार केला, तो अजित पवार गटात गेलेला होता, धनंजय मुंडेच्या गटात हा दादा खिंडकर होता कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला. आणि त्याला इथून पाठीमागं वाचवण्याचं काम अमरसिंह पंडितनी जेवढं केलं तसाच हा बिगर मिशाचा भागवत तावरे लबाड पत्रकार की हरामखोरांनी खंडणीचे पैसे, दरोड्याचे पैसे, <clears throat> सगळ्या पद्धतीचे पैसे दादा खिंडकर ह्यात तो सहभागी आहे. भागवत तावरे पण तेवढाच आरोपी आहे त्यात, कारण त्यांनी हे सगळ्या गोष्टी घडविल्या आणि त्याला प्रमोट केलं.
ओंकार सातपुते एक कोण आहे तुमचा नेमका?
तडीपारीच्या प्रस्तावापासून भागवत तावरेंनी का नाव
कारण की काही खोट्या बातम्या, कुठलं प्रकरण काही झालं नसलं झालं तरी लोकाशाला पहिली बातमी लावायचं काम भागवत तावरे करायचं. माझे आणि संपादक <coughs>
नाही नाही, विषय बदलत चाललाय. आम्हाला असं म्हणायचं, तुम्ही सत्ताधारी म्हणलात की सत्ताधाऱ्यांचं पाठबळ होतं त्याच्या भावाला तडीपार करताना, तेव्हा तुम्ही सत्तेत होतात, मग तेव्हा तुमचं काही चालत नव्हतं का? तुम्ही शिवसेनेत होतात आणि युती होती होतात आपण.
आम्ही सत्तेत नव्हतो, आम्ही विरोधात होतो,
समाधान खिंडकर जेव्हा हद्दपार झाला तेव्हा तुम्ही सोबत होता.
आम्ही सत्तेमध्ये नव्हतो. त्याला इथं पालकमंत्री धनंजय मुंडे होते, अमरसिंह पंडित त्याचा नेता असल्यामुळं त्यांच्यामार्फत धनंजय मुंडेचा सपोर्ट घेऊन त्यांनी त्या सगळ्या गोष्टी केल्या आतापर्यंत. आणि आता धनंजय मुंडेला 302च्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसोबत सह आरोपी करण्याची मागणी खिंडकरनेच केली, दादा खिंडकरनेच.
पण हेच प्रश्न तुम्ही तेव्हा का नाही उपस्थित केले आणि आता का उपस्थित केले?
काय कारण असावं ज्या
हा
उशीर झाला या सगळ्या गोष्टीला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, काय झालं मध्यंतरी मी सगळ्या गोष्टी सातत्याने 7 वर्षापासून न्याय मागण्याचं काम करतो. मी पोलीस प्रशासनाकडे न्याय मागितला, समाजात मागितला, कोर्टामध्ये न्याय मागितला, परंतु आपल्या देशाची या राज्याची न्यायव्यवस्था सगळ्यात दलिंदर आहे. दलिंदर ह्याच्यासाठी म्हणतो की सामान्य जनतेला, सामान्य लोकांना आणि खऱ्या लोकांना कोर्टामध्ये पोलीस प्रशासनाकडे न्याय मिळत नाही. ज्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला म्हणतो की तुम्ही खरं खोटं बघा आणि ह्याच्यामध्ये जर खरं असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, खोटं असेल तर गुन्हा दाखल करू नका. पोलीस म्हणतात आमच्याकडे कंप्लेंट आली, आम्हाला रजिस्टर करावं लागेल, खोटं का खरं का खोटं आहे ते न्यायव्यवस्था बघा. आणि न्यायव्यवस्था सुद्धा त्या टायमाला सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करते. आणि अशा प्रकारचे जे गुंड आहेत ते एकाही साक्षीदाराला साक्ष्या त्याच्या विरोधात देऊ देत नाही, एकाही फिर्यादीला त्याच्या विरोधात साक्ष देऊ देत नाहीत. त्याच्यामुळं निश्चितच मानाने कोर्टाचे आपल्या न्यायव्यवस्थेचे सुद्धा हात बांधलेले आहेत. कायदा चुकीच्या पद्धतीचा असल्यामुळं आणि पोलीस आरोपींना कुठल्याही गुन्हेगाराला तात्काळ ताब्यात घेत नसल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आणि घटना घडतात. आणि मी ह्या सगळ्याची झुंज गेली 7 वर्षापासून सातत्याने देतो, परंतु न्याय कुठंच मिळाला नाही, म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष करून टाकलं.
दादा खिंडकर हे धनंजय देशमुखचे साडू आहेत, मग त्यांच्यासोबत जे रोज फिरतात ते फक्त गुन्हेगारी त्यांची लपविण्यासाठी की सहानुभूती म्हणून?
होय, गुन्हेगारी लपविण्यासाठी, सहानुभूती घेण्यासाठी आणि प्रकाश झोतात येऊन त्याचा वापर पुन्हा गुन्हेगारी आणि दहशत पसरवण्या करण्यासाठी ते करतात. की मी किती वरिष्ठांच्या जवळ आहे, मी किती गृहमंत्र्याच्या जवळ आहे, मी किती मुख्यमंत्र्याच्या जवळ आहे, मी किती अमुक मंत्र्याच्या जवळ आहे, मी किती पोलीस प्रशासनाच्या जवळ आहे, मी किती पत्रकारांशी जवळचा आहे, हे दाखवण्याचा आणि त्याचा गैरफायदा घेण्याचं काम दादा खिंडकर करतात.
शेवटी त्याचा न्याय संतोष देशमुखपेक्षाही निर्गुण पद्धतीची हत्या खिंडकरची झाली असती. परंतु मी 3-4 वेळेला बी ते रोखलं प्रकरण. कारण का रोखलं? मी सज्ञान होतो, सुशिक्षित होतो, माझ्यावरती संस्कार आहेत आणि आपल्या कुठल्या स्वार्थामुळं कुठल्याही सामान्य व्यक्तीला एवढाही किंचितही त्रास झाला नाही पाहिजे, म्हणून मी या सगळ्या प्रकरणातून माघार घेऊन मी विषय सोडून दिलेला होता.
पण ही हत्या कोण करणार होतं? एवढी गंभीर हत्या
लोक कदरून त्याच्या त्रासाला कंटाळून,
तुमच्याच गावातले,
कोण लोक?
त्या दोन तीन गावातले लोक कंटाळलेले आहेत.
पण तुमच्याच ग्रामपंचायतच्या अंतर्गतले.
मी काय म्हणतो, त्याची कोणीही एवढे आमच्या ग्रामपंचायतमधलेच जरा लोक एवढे त्याच्या त्रासाला कोण करेन, त्याने कोणाकोणा एवढ्या लोकांना त्रास दिलाय, ते सगळे लोक टपून होते त्याला मारण्यासाठी.
हा,
परंतु आम्ही सांगितलं व तुम्ही कुणी एखाद्याने केलं त्याचा त्रास सगळ्या गावाला भोगावा लागेल. त्याच्यामुळे तुम्ही असल्या कायदा हातात कुणी घेऊ नका, असल्या फंद्यात पडू नका. म्हणून गाव शांत ठेवण्याचं उलट आम्ही गावातून काढता पाय घातला, आम्ही गावाचं राजकारण सोडून दिलं, त्याला लकलाप करून टाकलं. तरीही तो शांत थांबण्याचं कारण नाही. काल त्याने जी बाईट दिली त्यात बी त्याने माझंच नाव घेतलं, विरोधक परमेश्वर सातपुते. अरे तो बोकांडू बसलाय का हरामखोर, तुला कशाला नाव घ्यायचं, काय गरज? मी त्याचं नाव घेतलं का? तू कशाला नाव घेतो आमचं? मी पण इरिटेड होतोय, मी त्रास सहन केलाय 7 वर्ष, मला सुद्धा त्याचा असा राग येतो. तुम्ही चॅनलवर दाखव, बघू द्या महाराष्ट्राने. त्रासच ज्या वेळेला माणसाला असा होतो त्यावेळेला संतोष देशमुख नाही, त्याच्यापेक्षा 10 पट मर्डर होऊ शकतो एखाद्याचा. एवढा त्रास कसे लोक सहन करणार? आणि त्याला एखादा लोकप्रतिनिधी जर साथ देत असेल तो कुणी असो, कुठल्या पक्षाचा असो, फाशी द्या त्याला पण.
म्हणजे अमरसिंह पण.
मग 90 दिवसापासून हे बाब तुम्ही बाहेर का काढली नव्हती?
100दा काढली. हे पहा काय हे पुरावे,
हा.
हे सगळं न्यायालयापर्यंत 156(3) न्यायालयाने कारवाई केली, गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
हा.
गुन्हेगारच एवढ्या प्रवृत्तीचे आहेत तर ते पोलीस यंत्रणा मॅनेज करतात राजकीय लोकांचा आश्रय घेऊन. पैसे द्यायचे, दहशत करायची, दाब द्यायचा आणि साक्षीदार हॉस्टेल करायचे. करणार काय?
ओंकार सातपुते नेमका कोण आहे? कारण की ते संजय बावणे याला मारहाण करतानाच एक व्हिडिओ परत एक दुसरा व्हायरल झालेला आहे.
नाही का?
ओंकार सातपुते हा त्याचा कार्यकर्ता, दादा खिंडकरचाच कार्यकर्ता आहे. ओंकार सातपुतेचे वडील हे माझ्यासोबत पहिल्यापासून असायचे. ओंकार सातपुते हा माझ्या गावातील भावकीतीलच तरुण आहे. परंतु ओंकार सातपुतेला सुद्धा तो त्याच मार्गात गुन्हेगारीच्या ओढण्याचा प्रयत्न करत होता. परंतु ओंकार सातपुतेवर आमच्या सातपुते परिवाराचे चांगले संस्कार असल्यामुळं ओंकार सातपुते त्या गोष्टीला विरोध करत होता त्याच्या. हे पद्धतीची
मात्र ओंकारचा एक व्हिडिओ मारहाण करतानाचा समोर येतोय, तर ते नेमकं तो
आहे
त्या काय नेमका?
देखील एका तरुणाला मारहाण करतोय, तर नेमकं कशा कशा पद्धतीने कोण आहे तो मारहाण करणारा? आणि
ते काय मी बघितलं नाही, परंतु खिंडकर सोबत जे जे कोणी लोक आहेत त्या लोकांना खिंडकर बळजोबरीने मारहाण करण्याचं काम करायला होत होता. जर एखाद्याने त्याला मारहाण समोरच्याला नाही केलं तर त्याला खिंडकर मारित होता.
ते
आता ओंकार सातपुतेला त्याने कशासाठी मारला? त्याच्या सख्या भावाला समाधान खिंडकरला तो म्हणत होता जीव मार, ओंकार सातपुतेला म्हणायचं, आणि तू ती केस अंगाव घे.
मात्र ओंकार
कालच्या व्हिडिओमध्ये एक जण पोलीस आहे नाना म्हणतोय, तो खरंच पोलीस आहे का कोण आहे नेमकं?
मला माहित नाही, कारण मी त्यांना ओळखत
हा जो
मी त्यातला फक्त ओंकार सातपुतेला मी ओळखतो.
हा ओंकार सातपुते एका तरुणाला मारहाण करताना संजय बावणे नावाच्या तरुणाला.
संजय बावणे नावाच्या.
तो त्यानेच दादा खिंडकरनेच व्हिडिओ बनवला त्याचा गेम करण्यासाठी खोटा.
कधीच आहे तो व्हिडिओ?
आता केला त्याने, अगोदरच असेल, पण त्यानेच त्याला मारायला लावलंय. कुणी? दादा खिंडकरने. कशासाठी? की ओंकार सातपुतेला गुंतवण्यासाठी. मग अशाच पद्धतीचा कायद्याचा दुरुपयोग करून दादा खिंडकरने आतापर्यंत जमवलेला खेळ.
ओके.
हा, स्वतःवर आलेलं गुन्हेगारीचं त्याला प्रोटेक्शन घेण्यासाठी दादा खिंडकर अशा पद्धतीचे काम करतो.
Yes, thank you.
One stroke भरपूर.